श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक स्वामी भक्त हा भाग्यवंत आहे, कारण साक्षात स्वामींनी त्या भक्तांची निवड केलेली असते भक्ती करण्यासाठी. आणि जेव्हा स्वामी आपल्या भक्तांची निवड करतात तेव्हा मात्र स्वामी त्या भक्तांच्या आयुष्याचा संपूर्ण भार हे स्वतः चालवत असतात. कारण स्वामी नेहमी म्हणतात की जो करील सेवा तोच खाईल मेवा. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्याच्या आयुष्याचा संपूर्ण योगक्षेम मी स्वतः चालवत असतो. कधीही कोणतेही दुःख, संकटे, अडचणी आल्या तर फुलाच्या पाकळीगत स्वामी त्या भक्तांना बाहेर काढत असतात. नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ. त्यामुळेच तर स्वामी नेहमी आपल्या भक्तांना म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तो स्वामींचा भक्त असो किंवा नसो, एखाद्याने सहज जरी स्वामींकडे पाहिलं तरी स्वामींचा एकच शब्द असतो, तो म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये जेवढे सेवेकरी आलेले आहेत ते खरोखरच भाग्यवंत आहेत. स्वामींची सेवा करण्याचं भाग्य त्यांच्या पदरी लाभलेलं आहे, कारण जगाचे चालक, मालक, पालक, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांची भक्ती करण्याचं भाग्य मिळालं. त्यामुळेच तर प्रत्येक स्वामी भक्त हा मी नेहमी म्हणत असते की खूप भाग्यवंत आहे. आणि त्याबरोबरच स्वामींची सेवा करत असताना स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी बरोबर असतात आणि आपल्या भक्त कसा भक्ती करतो हे देखील स्वामी पाहत असतात आणि लगेचच आपल्या भक्तांना अनुभव सुंदर सुंदर देत असतात. त्याचबरोबर भक्तांच्या आयुष्यातील कोणतीही अडचण असो, एखाद्या भक्ताने मनापासून इच्छा स्वामींना मागावी आणि लगेचच स्वामी पूर्ण करत असतात. तर खरोखरच स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर प्रत्येक भक्तांना खूप सुंदर सुंदर अनुभव येतात आणि आजचा अनुभव देखील तेवढाच सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या खेड शिवापूर पुणे येथील आहेत आणि त्या ताईंचं नाव हे सविता गोरे आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हो ताई, श्री स्वामी समर्थ.
बोला.
ताई, अनुभव सांगायचा होता.
अनुभव, बरं. नाव सांगायचंय का ताई?
नाही, नाव नाही सांगायचं मॅडम.
मग जिल्हा, तालुका काय राहता ते ठिकाण सांगायचंय का?
हो हो.
कुठून आहे तुम्ही?
खेड शिवापूर.
खेड शिवापूर ते कुठं आलं?
पुण्यामध्ये.
हां हां हां, बरं बरं. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई?
हो ताई, म्हणजे असं मोबाईलवरती ऐकून.
आवाज येत नाही ताई, खरखर करतोय आवाज.
आता येतोय का?
हां, बोला बरं.
हॅलो.
हां, बोला बोला.
हो ताई, म्हणजे स्वामींचा अनुभव म्हणजे असा आला की एकदम असं मोबाईलवरती मी पाहायचे स्वामींचा अनुभव वगैरे, पण तेव्हा काय असा विश्वास बसत नसायचा हो की खरंच स्वामी आहेत किंवा स्वामी कोण आहेत असं काही माहिती नव्हतं.
हां हां हां. फक्त अनुभव ऐकत होता म्हणून स्वामींविषयी माहिती होती.
आणि मग हो, आणि असं कोणी म्हणजे माझी वहिनी करायची पण मला असं माहिती नव्हतं त्यावेळेस. म्हणजे आमच्या घरी पूर्ण मांसाहार, म्हणजे आम्हाला गुरुवार सुद्धा आम्ही पाळत नसायचो, गुरुवारचा सुद्धा मांसाहार आमच्या घरी चालू असायचा. आणि मग हे स्वामी कोण, त्यांची पूजा कशी किंवा काय, आणि एक दोन अनुभव ऐकल्यानंतर असं वाटलं हे असं थोडं असतं, असं वाचून कुठं कुणाला प्रचिती येते, असं कुठं देव असतो.
हां हां हां. हां हां. हां हां हां.
आणि मग अशी म्हणजे आमच्या घरी अशी परिस्थिती निर्माण झाली होती की जॉईंट फॅमिलीमध्ये मी होते जॉईंट फॅमिलीमध्ये.
हो. हां. हां हां.
आणि मग जॉईंट फॅमिलीमध्ये असताना खूप त्रास व्हायचा ताई, एवढं म्हणजे एवढं त्रास व्हायचा की मी आत्महत्या करण्यासाठी, मला 3 मुलं आहेत, पण मला त्या मुलांच्या बाबतीत सुद्धा मला कधी असं वाटत नसायचं हो की मी काही चुकीचं पाऊल उचललं तर माझ्या मुलांचं कसं होईल काय, काही नाही, फक्त आत्महत्या करणं हा एकच विचार माझ्या डोक्यात असायचा.
अरे बापरे! एवढा त्रास तुम्हाला होत होता?
एवढा मला त्रास, म्हणजे माझ्या मनात अशी इतकी निगेटिव्ह एनर्जी अशी भरलेली असायची, अशी देवाच्या मंदिरात जरी जायचं म्हटलं तरी मला असं देवाबद्दल वाईट विचार यायचे, असं वाटायचं देवच नाही किंवा आपण देवाचं कुठलं करायला नको किंवा देवापासून लांब जा असं वाटायचं. आणि घरच्यांचाही त्रास असायचा, एवढं असायचं की असं वाटायचं देव नाही आणि आपण देवाचं काही करायचंच नाही, एवढा त्रास व्हायचा.
हां.
आणि मग असं करता करता मी एक दोन अनुभव ऐकले आणि मग असं वाटलं की हा पुस्तकच मनात असं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अगोदर वर्षभर असंच मनात येत राहिलं. आणि एकाएकीच मी माहेरी गेले, माझ्या वहिनी आमची करायची, वहिनी घरी नव्हती तेव्हा, आणि मी मनानेच अशी त्या स्वामींच्या समोर जाऊन बसले, अशी गेले होते, गुरुवारच होता त्या दिवशी मला वाटतंय.
हां हां. हां हां. हां हां.
आणि मी असे स्वामींच्या समोर गेले, बसले, एवढे रडले आणि म्हटलं मला काही माहिती, पोथी कशी वाचून मला काही माहिती नाही.
हां.
मग मी ती पोथी त्या दिवशी मी एक पारायण संपूर्ण 1-1.5 तासात ती पोथी संपूर्ण वाचली. आणि मग हळूहळू हो, स्वामी चरित्र सारामृताची पोथी वाचली.
स्वामी चरित्र सारामृतचे का?
आणि त्यानंतर मला एकाकी अशी ओढ निर्माण झाली माझ्या मनात की आपण स्वामींचं करू, आपण हे करू. मग हळूहळू मला स्वामींचा फोटो नाही माझ्याकडं म्हणजे मी स्वामींचा फोटो आला, पण आल्यानंतर मी स्वामींची बेडरूममध्ये पूजा करायची, इतकी म्हणजे तुम्हाला काय सांगू, पूजा करताना मी स्वामींसमोर वर्षभर आहे ना, मी असा देवाचा दिवा सुद्धा लावत नसायचे हो. मला म्हणजे असं हसायचे लोक, काय करते ही वेड्यासारखी, हिला शिकायचं, हिला असं वाचायचं वेळ आहे तर शिक्षक नवरा करायचा ना शिकलेला.
हां, हां. हां, हां.
पण त्यांना असं वाटायचं नाही हो की देवाची ही पोथी वाचती किंवा काय, असं काहीच वाटायचं.
हां. मग तुम्ही देवघरात नव्हतं मांडला का?
अहो आम्हाला देवघरच नव्हतं, दोनच रूम असायचे, खूप मोठी फॅमिली होती आमची.
मग तुमच्या घरात पहिले नव्हते देव काय?
होते हो, पण असं एवढं कोण करत नसायचं. आणि मला एक की म्हणजे आवड निर्माण झाली स्वामींचं करण्याबाबत. मग वहिनीनी अक्कलकोटहून स्वामींचा फोटो आणला, पोथी आणली माझ्यासाठी.
हं.
एक काकी होत्या, त्यांनी मला स्वामींबद्दल सांगितलं की तू असं कर, तुझं चांगलं होईल.
हं.
मग त्यांनी मला पोथी दिली, मग मी तशी वाचायला लागले, एकदम अशी ओढ निर्माण झाली. वर्षभर मी केलं आणि नंतर खूप त्रास व्हायला लागला.
हं, हं.
मग मी स्वामींना फक्त म्हणायचे, स्वामी मला इथून बाहेर काढा, तुम्ही मला बाहेर काढा स्वामी.
हां, हां.
आणि असं करता करता माझ्याजवळ घर आमचं झालं, एवढं मोठं घर. म्हणजे मी म्हणताना असे म्हणायचे की स्वामी फक्त 2 रूमचं घर होऊ द्या हो, माझ्या डोक्यावर छप्पर कुठून तरी येऊ द्या. पण एवढं मोठं घर झालं ना, त्या ज्या माणसाला मी घर बांधायला दिलं त्या माणसाला देणे इतकेही पैसे आमच्याकडे नव्हते.
हं. हां, हां, हां.
आणि एवढं मोठं घर झालं, एवढं सगळं छान आहे. त्यानंतर एक इच्छा अशीच म्हणजे सेवा पण करायला मला जास्त मिळत नसायची. कुठंतरी कदाचित एखादं 5-6 पारायण, 7 पारायण, कुठं कुठं 11 पारायण असेच नॉर्मल करायचे. आणि मला पण सेवेबद्दल काही असं माहिती नव्हतं.
हां.
आणि मग आता मी मला ज्या आता 2.5 वर्ष झाली मी स्वामींच्या सेवेमध्ये, ते आता मध्ये अचानक असं वाटलं की स्वामी माझ्या भावाचं पण लग्न ठरू द्यावं, लोक नावं ठेवतात आम्हाला, म्हणजे भावाचं पण लग्न ठरत नाहीये.
हां.
वहिनी आहेत आमच्या, त्या पण स्वामी सेवेत खूप वर्षांपासून आहे, त्यांना पण काही मुलबाळ नाही. मग आता त्यांना पण 7वा महिना आहे वहिनींना.
हां. अरे वाह! <chuckles>
सगळं स्वामींच्या कृपेने एवढं छान आहे. खूप दिवस झालं मला असं वाटायचं की स्वामी मला अनुभव शेअर करायचा लई दिवस, पण आता अचानक मी हे पाहता पाहता मला ही लिंक आली आणि म्हटलं करून तर पाहावं आपण.
हां. हां. हां, हां, हां. ताई भावाचं लग्न झालं का तुमच्या मग?
ठरलंय म्हणजे आता दिवाळीमध्ये आहे, पण त्याचं पण ठरत नव्हतं हो ताई लग्न.
हां, हां, हां.
आणि मग आता त्याचं पण लग्न दिवाळीमध्ये फिक्स होणार आहे. वहिनीला पण 7वा महिना आहे. स्वामींच्या कृपेने सगळं चांगलं आहे.
अरे वाह! भाऊ करतो का तुमची सेवा जो लग्न ठरवलं म्हणजे होत नव्हतं तो?
नाही, पण मी स्वामींकडे गाऱ्हाणं घालायचे हो, रडायचे स्वामींच्या समोर, स्वामी लोक नावं ठेवतायत, एवढा पैसा आहे बोलायचे, एका भावाचं लग्न नाही, एकाला मुलबाळ नाही. आणि मी अशी म्हणजे मला जास्त सेवा पण जमत नसायची, पण नुसती मी आता सुद्धा मला इतकी मला असं अंगाचं माझ्या थरथर वतरण झालंय हो सांगताना. म्हणजे मला स्वामींबद्दल असं नाव जरी घेतलं तरी मला ढसाढसा रडायला येतं.
हां, हां.
म्हणजे काहीतरी पुण्याई माझी असावी म्हणून मी स्वामींनी आणलंय मला.
हो ना. स्वामी शक्ती हां, स्वामी शक्ती पाठीशी असणंच खूप महत्वाचं आहे आणि खूप भाग्याचं काम आहे ताई.
हो, आता फक्त एवढंच आहे की शेवटच्या श्वासापर्यंत स्वामी सेवा घडावी, बस, काही नाही मागणं.
हां, हां. घडतेच ताई. एकदा एकदा स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना, भलेही भक्तांवर संकट आलं, भक्तांनी सेवा सोडून दिली तर स्वामी त्या भक्तांचा हात सोडत नाहीत ताई.
हो, तेवढंच आहे. हो.
तारक मंत्रामध्ये आपण ऐकतो ना.
खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो, मग ऐकायला कधी भेटेल? म्हणजे तुम्ही रेकॉर्ड करून घेतलाय की?
हो हो, रेकॉर्ड केलेला आहे. आता व्हिडिओ बनवल्यानंतर 2-3 दिवसात येईल की ताई. पुढं पण अनुभव आहेत ना.
हो, नाही आता म्हणजे कसं 2-3 वर्षांपूर्वीचा एकत्रित करून एवढा मोठा लांबलचक झाला असेल. आणि नाव जर लिहायचं असेल तर लिहा सविता गोरे म्हणून. काय आपल्याला अनुभव आलाय देवाबाबतीत काय आपल्याला घाबरायचं?
हा तेच ना, पण काहींची इच्छा असते, काहींची इच्छा नसते.
हो.
नाव काय सांगितलं तुम्ही? कौशल्य.
सविता गोरे. सविता गोरे.
सविता गोरे, हा हा. बरं बरं, चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते मी.
हो हो.
चालेल, चला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आणखीन तुम्ही सेवा काय देता का?
नाही नाही, फक्त अनुभव मी घेते. मला नाही सेवेविषयी एवढं काय माहिती, पण जरी एखाद्याला सेवा वगैरे घ्यायची असेल ना तर आहे ताई, दादांचे नंबर आहे, ते केंद्रातून देतात सेवा.
पण मग ऍड नाही ना मला करता येत, म्हणजे असं एवढं पण
नाही नाही, तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करा की मला सेवा घ्यायची आहे, दादांचे नंबर किंवा ताईचे नंबर पाठवा, तर मी पाठवीन तुम्हाला व्हॉट्सअप.
हो हो, चालतंय.
हाच नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, पण करा मेसेज मला.
हो हो, चालतंय.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी शक्ती पाठीशी जेव्हा असते ना तेव्हा स्वामी आपल्या भक्तांसाठी अशक्य ते शक्य करत असतात. नेहमी स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य असं काहीच नाही. भक्तांचा जर हट्ट असेल किंवा भक्तांना जर दुःख होत असेल तर स्वामी नेहमी जे नशिबात नाही ते सुद्धा देऊन टाकत असतात आणि आपल्या भक्तांना अनुभव सुंदर सुंदर देत असतात. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कोणतीच गोष्ट असं राहत नाही की स्वामी ते आपल्या भक्तांना देत नाहीत. कधी कधी एखाद्या गोष्टीसाठी जरी एखाद्या भक्ताने सेवा जरी केली तरी देखील स्वामी त्या भक्तांना ती गोष्ट देत नाहीत, कारण स्वामींना माहीत असतं की पुढं जाऊन त्या गोष्टीचा माझ्या भक्ताला त्रास होणार आहे. त्यामुळे तुम्ही कितीही सेवा केली तर एखादी गोष्ट स्वामी कधीच आपल्या भक्ताला देत नाहीत. परंतु स्वामी हे मात्र देतात की ते एवढे देतात, एवढे देतात की तो भक्त कल्पनासुद्धा करू शकणार नाही, एवढे स्वामी त्या भक्तांना देऊन टाकत असतात. परंतु स्वामी जर त्या भक्तांच्या हिताचा असेल तर स्वामी भरपूर देत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप गोड आणि सुंदर होता. मला तर या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा अनुभव एखादा आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर.
याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी जो अनुभव दिलेला आहे तोच अनुभव तुम्हाला पुढे शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि जेव्हा एखाद्याचं जीवन स्वामीमय होऊन जाते तेव्हा त्याला कोणतेही टेन्शन, दुःख काहीच राहत नाही, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांसारखी दैवी शक्ती त्या भक्तांच्या बरोबर राहत असते. त्यामुळे तर प्रत्येकाचे जीवन स्वामीमय हे झालेच पाहिजे आणि त्यासाठी स्वामींनी दिलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.